हा, ए शंभर येईल, हा, शंभर येईल. आता करा बसतो.
इकडे बघा काय नाटक चाललं त्यांची. गाड्या का खराब होणार तुम्ही सांगा आता. अशी नाटकं केल्यावर जास्त जरा माझं काय उतरा खाली. काही गरज आहे गाडीचोर हालात बेकार करतात. गुड इव्हिनिंग. आणि आजचा व्लॉग यासाठी आहे का आम्ही चाललो सगळीजण Marinla फिरायला आणि अचानक प्लॅन झाले आमचा Marinla जायचा.
कोण आलं नाही कामाला? कोणीच नाही आलं.
तर इथं चालले मेकअप आणि हे महाराज आलेत, आमचे भाऊ आलेत म्हणून आमचा प्लॅन झाले Marinla जायचा. आणि आता आमची दुसरी गँग पण येते, ती बाहेर आहे जरा.
घरी पाठवलं का?
तर त्यावेळी आल्यावर तुम्ही तुम्हाला दाखवतेच. तर तुम्ही आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा.
मी इकडे कामाला, म्हणजे काल आलोच ना मग घरी.
आणि माझा व्लॉग काय आता म्हणजे जरा नेहमीसारखं पडत नाही, लवकर लवकर जरा लेट होतात, तुम्ही समजून घ्या.
उद्या काय, उद्या गुढीपाडवा येणार आहे.
आणि उद्या गुढीपाडवा पण आहे. आमचे महाराज जोर जोरात बोलतात.
ते आगेशवाल्याचा भरोसा नको ठेवू, ते येणार नाही कारण उद्या पालखी आहे.
आणि इकडं का मेकअप चालू आहे. तुम्ही बोलतात ना पोरा मेकअप करत नाही, हे बघा मेकअप.
आमची पावडरच असते फक्त.
मग मी पण तेच लावले. आणि आता वाजले पावणे सात संध्याकाळचे, संध्याकाळचे पावणे सात वाजले.
मी अकरा वाजता निघलो. नाही नाही जमणार, अकरा वाजता निघणार.
आता आम्ही निघू थोड्या वेळात. म्हणजे
आणि आमचे फॅन्स बाहेर आलेले आहेत.
<laughs> हे सगळी पोरं आहे ती ओंबस राहा म्हणजे बघतात. तर चला आपण भेटूच.
ये.
तर गाईज आता आम्ही निघलो आणि आता रस्त्यालाच आहोत. म्हणजे आता आम्ही ट्रेनला जाणार आहोत. आणि ते आमच्या ताई सगळे आल्यात, ताई आणि भाऊ. तर तुम्हाला आता त्यांना दाखवतेच मी.
जगदीश पाटील शेळके शेळके.
जगदीश शेळके इथेच आहेत, थांबा दाखवते मी. तर फ्रेंड भेटले बघा, भेटले बघा
मधल्या दाखवू, मधल्या मधल्या दाखव.
जगदीश शेळके आणि आदिती ताई
काय रे, हिला बोललो ना शर्ट घाल.
भेटले भेटले. फ्रेंड आता आम्ही आलो स्टेशनला.
अरे मेन माणसाला घे.
होय हुशार माणसांनो,
हाय गाईज,
सबस्क्राईब करून ठेवा जगदीश शेळके म्हणून. तुमचं भेटू पाहिजे ना
बर्थडे माझा वर्षाच्या दोन वेळा असतो.
बर्थडे. आणि हे दोघं तर पुढे पुढे चालले. आता सात वाजले ना, आम्ही आत्ता आलो तशी स्टेशनला.
ह्यो आमचा एक बाय भाऊच माझा मोठा.
फ्रेंड आता आम्ही ट्रेन मध्ये बसलो पण. आणि हे बघा कसं
तिथे गेले बनवून त्याला.
तो विमान चालू आहे यांचा.
आम्ही रील माहिती आहे कशा बनवलेल्या आहे.
आणि हे बघा आई करा
त्या अशी भिंत आहे ना, मोबाईल.
हाय, आम्ही चाललो मॅच बघायला केतन
वाकलांचा जीत भैरव आमचा.
मॅच बघायला चाललो, चेतन म्हात्रेची मॅच बघायला चालल्या.
म्हात्र्याची, वाकलन विरुद्ध आगासन.
आरो आगाज करतो मला
आगत कर कधी बी आगात करून हरवत
भांडणं चालू मॅचवर यांची.
ओनली वन केतन म्हात्रे. कसा हरवल्या?
आता आम्ही स्लो ट्रेनला बसलो जरा, किती वाजता माहीत नाही पोचायला, पण आम्हाला नाईटचा जरा नाईटला जायचं होतं म्हणून आम्ही आता निघलो. तर तुम्ही आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा.
ए मावशी जाऊन फिरायला गेल्या.
आणि फाटलेले घातले बघा दोघं बी.
नवरा बायको
हम्म जिगरी यार दोघं जण, जिगरी यार चौघ जण आहे हे, चौघ जण.
दोघं नाही, आम्ही चौघ झालो.
आणि आम्ही पण सगळी यांच्यानंच असता म्हणजे.
आम्ही सगळे जिगरी आहे.
ओके ओके. आणि रात्रीचं बघा कसं वाटतं. छोटे छोट्याची मस्ती. अरे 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 नको रे नको, ब्रेकअप करा बोला.
यो.
आता इथं नाकवला.
हा, ए शंभूर येईल हा, शंभूर येईल.
सारखे आले आल्यावर सांगू नका.
आता घाला पुसतो.
तर आता आम्ही आलो दादर स्टेशनला आणि आता इथं आम्ही दुसरी ट्रेन पकडणार आहोत चर्च गेटला जायला. आता वाजल्यात रात्रीचे सव्वा आठ, सव्वा आठ वाजल्यात आणि आता आम्ही चाललो चर्च गेटला. मग तिथून म्हणजे कसं जवळ पडेल ना पायी पायी जायला म्हणून. आणि हे बघा आमची सगळी गँग आणि आम्ही सगळी फुल मस्ती करत करत आलो. म्हणजे आम्ही सगळे असलो ना तर काय आम्हाला कंटाळा येत नाही, कारण की सगळे आम्ही एन्जॉय करत करत येतो त्याच्याबद्दल. तुम्ही आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा आणि पुढे काय काय होते ते तुम्ही नक्कीच बघा.
मेरी बिंदिया तू.
तर फ्रेंड आता आम्ही मरीनला आलो आणि आताच आम्ही ट्रेन बिनमधून उतरलो. आता आम्ही जाऊ मरीनला. आणि तर फ्रेंड आता आम्ही आलो मरीनला आणि इथे सगळी कंटाळल्यान बघा. कधीपासून ट्रेनमध्ये बसून बसून आता वाजल्यान साडेआठ पावणे नऊ असं काहीतरी वाजल्यात. आणि आता आम्ही मरीनला आलो म्हणजे चला तिथे गेल्यावर तुम्हाला भेटते. मरीनचा नाईट व्ह्यू बघू शकता तुम्ही. आणि इकडे बघा ही गँग.
हाय गाईस.
Hi guys.
हाय.
हाय सगळ्यांना हाय. तर फर्स्ट आता आम्ही आलो Marinला आणि रस्ता क्रॉस करताना सगळी गाड्या येतात नाही तर फास्ट फास्ट. रातची मला मजाच काही वेगळी असते. बघा किती गाड्या येतात आणि एवढ्या फास्ट येतात ना डेंजर. आणि गर्दी बघा किती आहे नाईटला, तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे बघा नाईटला. तर फ्रेंड नाईटला बघा किती गर्दी आहे इथे, किती गर्दी आहे नाईटला.
हम आए मरीन लाइन, आपको तो पता नहीं होगा.
हाँ, हमको पता ही नहीं था. अच्छा हुआ आपने बताया, अच्छा हुआ आपने बताया.
ये हमारा तालाब है, ये हमारा तालाब है, तालाब.
हा मुरबाडचा तलाव, हे मुरबाडचा तलाव ना.
मुरबाड शास्त्रीनगर.
हो शास्त्रीनगर. हे बघा इथे फोटोशूट पण चालू झाला आणि हा माणूस कधीपासून फोनवर बोलतो. आणि रात्रीचा व्ह्यू बघू शकता तुम्ही किती भारी आहे तशी, पाणीच पाणी.
ना फोटो काढू ना, बसा नाही इथं.
तर इथं बघू शकता फोटोसाठी किती भाऊ आणि ताई इथे गेल्यात फोटो काढायला आणि हे इथं फोटो काढतात आणि ताई स्नॅप काढतात आणि मी इथे ब्लॉग बनवते. माझं पण काढा फोटो आता.
हे अखेर
फोटोशूट चालू है, फोटोशूट.
हाय गाईज, फोटोशूट चालू झालेला आहे सर्वांचा. बघा सर्व.
कालोगन काही नसतील दिसत फोटोशूट मध्ये.
साक्षी काळोखात दिसतेस का? केसच दिसतात.
काढ ना तुझं काढलं एकदम.
एक के ब्रो कसं काय? हाय गाईज, बघा पहिल्यांदा मी आलेलो आहे इकडे.
माझा पहिला अटेम्प्ट लय बकवास दिलेला आहे.
बघा
आता मी वापस कधी येणार नाही नाही नवऱ्या बरोबर
साक्षी मॅडम यांचा. भारी वाटतं ना?
सरळ सरळ ठेव, सरळ सरळ.
माकरांबरोबर आले ना भावांबरोबर, म्हणून जरा असते का.
ओके रोशन शेठ फोटोशूट चालू आहे अजून तुमचा.
ए सा पूजा तुझी
फोटोशूट बघा कसं चालू आहे यांचा.
नाही,
इकडे ताई बसल्यान.
गुलाब का टूट गया.
ते साईडला होतो.
अरे हिला मला
ये रे फोटो काढ.
फुले गुलाब का ती घेतच नाही.
आला घे.
बोल काहीतरी.
पत्ती
बघा काल्या हो बघा फुल फॉर्म मध्ये आहे, फुल
हे अक्षदा
असं नाही, ए असं नाही, बस
फॉर्म मध्ये आहेत बघा.
आता
किंवा
मी टाकन व्लॉग मध्ये, व्लॉग मध्ये टाकेल मी पण. दोन आयफोन मध्ये फुल फोटो झाले ना यांचं, दोन्ही आयफोन मध्ये फुल फोटो झाले.
ए
ब्लॉगर.
हा.
ए साक्षी बाबा लगी मरीन लाईन लावलो नाचो.
डिकचाक डिचाक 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 डिचाक. Sister and brothers photo
झाला.
आणि कॅमेरामॅन अक्षय भाऊ.
मैंने दादा संगत नाही केला कोणी नको दिलो की जान आम्ही होतो वन.
पण बोललो झाला.
चल रे भाऊ ये. एका रोष बाई.
आता सगळी फोटो काढतात. ब्लॉगरांची व्हिडिओ चालू आहे.
ह्यांचे कधीपासून फोटोच संपत नाही, कवापासून फोटोच काढताना. आता व्हिडिओ बघा, स्टाईल बघा किती मारतान, नुसती शायनिंग, नुसती शायनिंग. आणि इथे पण काही फोटो संपत नाही. आल्यापासून फोटो सगळी काढताना. आता दहा वाजायला आले, दहा वाजून पण गेला असतील ना, फोटोच चालू इकडं. हे बघा, इकडं आल्यावर नुसतं फोटो फोटो फोटोच चालू आहेत. आता जगे म्हणतो चालना बघा तुम्ही, चालता बघा, चालता कसं बघा. आणि हा कॅमेरामॅन. आणि इकडं पण तेच चालू आहे, व्हिडिओज चालू आहेत, सगळीकडे व्हिडिओज चालू आहेत. बिचारे सिंगल आहेत म्हणून बहिणीशी ना गोल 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 फिरवतात बघा. आणि तिकडे पण बिचारे सिंगल आहेत म्हणून बहिणीशी ना गोल गोल फिरवतात, म्हणजे त्यांची पण व्हिडिओज चालू आहे. आणि रात्रीचं बघा किती भारी वाटते तशी. त्यांना जोडीदार नाही भेटली म्हणून बहिणीशीनच गोल गोल फिरवतात बघा. <laughs> बिचाऱ्यांची ती व्हिडिओ वेस्ट गेली.
ए गम मध्ये ए ए गम मध्ये
बिचारा बघा सिंगल आहेत म्हणून बहिणीशीने फिरवतात. ती नावजोरम बघा दोघं बी. हा बारी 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 नावजोर नुसती शायनिंग काढून झालं. आणि आता आम्ही चाललो स्टेशनला, म्हणजे आता आम्ही सी एस टी स्टेशन स्टेशनला चाललो. मग अशी आम्ही डायरेक्ट मरीन स्टेशनला आलतो, मरीन स्टेशनला आलतो. आता आम्ही सी एस टीला जाऊ, कारण की आम्हाला फिरत फिरत जायचं आहे म्हणून. आणि भाऊ आहेत मागं, ताईच आहेत पुढं, सगळी पुढे आहेत. तर तुम्ही तुम्ही आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा, अजून काही व्लॉग संपला नाही. तर चला बाई, खरंच खूप भूक पण जाम लागले, पोटात जाय आता सगळा खाली खाली झाले, एकदम भूक लागली, जाम आहे, जाम भूक लागली मला आता.
सगळे लपले आणि jagya भाऊ पुढे आहे.
काचातून दिसेलच ना तिकडे.
सगळी सगळी लपली आणि jagya भाऊ चालला पुढं पुढं. डेंजर ना. डोरी मॉन की सवार तू एक नया हार तू
बदल दूं मैं प्यार
प्यारा सा चमत्कार हूँ,
वा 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 वा.
मैं किसी का सपना हूँ जो आज से
बन चुका हूँ सच, अब ये मेरा सपना है कि सबके सपने सच मैं करूँ.
मा मा तितली बन उडू या हेलिकॉप्टर आ आ मैं हूँ रोबोट डोरी मॉन.
नोबिता.
हे बघ. जियान
सुनियो पुरं चाललाय, सुनियो पुरं चाललाय.
ते बघा
वा, तो बाई बघ काय रे काय
माग बुड पुरं चाललं बाबा.
हे बघ. पराट पार्टी.
हे वाटतात का वाटतात असं वाटतं आम्ही कुठून तरी उचलून आणले दोघांना. असं वाटतंय कुठून तरी उचलून आणले यांना आम्ही.
आज दिसतो तो ना असा. Good morning.
सगळी दिसेल आता.
हे आमचे अक्षय शेळके यांचं लग्न जमवायचं आहे, तर तुम्ही पोरगी बघा आणि कोणाला आमचा अक्षय शेळके आवडत असेल त्यांनी मेन्शन मेन्शन मध्ये कमेंट मध्ये तुमचा नंबर टाका, आम्ही तुम्हाला कॉल करू.
हे काळे उघडेल. काळे. हा खरंच लग्न करायचं आहे.
मग तुमची राशी पाठवा, मग आम्ही राशी जुलून बघू, जमली तर ठीक.
जुली नाही जुली तर नाही जुली नाही जेवला
ए, इकडे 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 ए, इकडे.
इकडे.
ए, चला इकडे.
ती बाजार ही शेताव ना सगळ्यांना
फौज बघ और भारी आहे, फौज बघ और भारी आहे.
ए आई बो काल्या, कुठे कवरवाला मोबाईल?
पाहिजे त्या भेटले तशी. हा काय कवर नाही
नाही दिसत.
बंद झाला असेल. इथेच होता. हा किती बाजार इकडं बघा.
चायला शे, असा माहिती स्टॉक इथं यायला घेतला असतं.
हे बघा, हे दोघं जण काही साथ सोडत नाही एकमेकाची, जोडीलाच असतात. अक्षय भाऊ आणि माझा नवरा. लई भूक लागली म्हणून सगळे आल्यानंतर जरा दुकानात खाऊ घ्यायला, कारण की घरी जाऊन पण जेवायचं पण आहे, म्हणून जरा आम्ही असं खाल्ला नाही म्हणून हेच घेत आहो खायला.
खाऊ खाता सगळे.
खाऊ का तो माहिती आहे का तुम्हाला?
<laughs>
तुम्ही तर बघला नसेल.
कधी खाल्ला नसेल ना?
तुम्ही कधी खाल्ला नसेल ना?
गाईज, हे वेफर आपने तो कभी देखा नहीं होगा.
हा, अजिबात नाही बघितलं.
ही भेल आहे हा काय? ही भेल आहे, भेल.
माहीतच नव्हता.
मला डोळे बाटला,
सगळं फार उतरला का?
मला डोळे बाटला आम्हाला.
हे बघा, तोंडवर उतरले.
पाणी पियाला नाही ना, तोंड भरा मार.
Happy birthday to you.
Jai Shriram.
पहिला पण भरशीचा.
Birthday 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 बिड्डे काही नाही, असंच ते केक होता तो खाते.
पहिला मन भटजीचा.
हे बघा.
तिने बरोबर लास्टला घेतला का? हे बघ, तेव्हा जास्त आलं.
जास्त आलं म्हणून का? एक एक्स्ट्रा सांगा ना की पोरीने बघ कसं घेऊन ठेवले, कोणालाच देत नाही.
माझा आहे, माझा
जग्या भाऊ का जग्या भाऊ, बघू बघा कसं देते का बघू. बघला.
लय मारी मी, माझा भाऊ घ्यायचा नाही.
जाम मारीन तोंडाला रुमाल बांधून. नक्की आहेत तरी कोण आहे?
ही माकडा काय पण करी.
कधी त्यांचे फोटो व्हिडिओ चालू आहेत ना स्नॅपवर, म्हणून त्यावेळी ते तोंडालाच बांधून ठेवला.
डाकू नंबर वन.
नाही, स्नॅप नाही चालू, स्नॅप नाही चालू आता. आणि गर्दी बघा कवरी आता झाली, आवरी गर्दी झाली.
अजून व्हायची बाकी आहे.
हा ना, बहुत पिटूंगी. हे बघ, सगळे थोबारला पोल्यान.
अरे व्लॉग आहे यार.
ए ही आधी तीच.
वडव वडव.
हा नवरा आलाय शिपाशी.
नवरा आला ए पाशी, नवरी आली गाटाऱ्या पाशी, साक्षी आली गाटा.
ए चोरा.
आगाशीचा डॉंग.
ब्लॉग हो ना, not a snap.
ऐ, दुसरा चेहरा आला
आता नाही चार खांद्यांवर.
बघा. नुसती मस्ती चालू. आणि सीएसटी पासून तो अं, कुरकु काय आहे ते, काय आहे ते, भेल आहे का चिवडा आहे, तो सोडला नाही, तो कोणाला हात पण लावून दिला नाही.
चिवडा.
चायनीज भरलाय त्याच्यात.
घरात चालवले.
खाऊ गल्लीचा खाऊ.
सी सी सीएसटी ची आठवण घरात चालवले.
दोन पाकिटा खाल्ल्या सगळ्या मी. मी व्यापार सगळं चालवलं.
हिरा मात्रेला गे.
काय मम्मीला.
हा, मारा मारा लगे.
ए मासा मासा ट्रेन.
मुरबाची ट्रेन आली, लवकर लवकर चला चला, उतरा लवकर, उतरा लवकर, मुरबाची ट्रेन आले.
चल ना.
आता आम्ही डोंबिवलीला उतरले आहो. आता परत दुसऱ्या ट्रेनमध्ये आम्ही जाणार आहोत. ही आली ट्रेन, आता ट्रेनमध्ये जाऊ. अरे बघ कुठं आहे, बघ कुठं राहिल्यात.
हाय काय हे हे गणेश म्हात्रे.
मामा जर लॉग बघत असेल ना तर अं, थांबा ना, यांना यांची जरा मस्त की हजमपट्टी
जरा शानपणा
आणि हे गावठी पिलेले तराट.
करा.
हे इंग्लिश वाले, हे रम प्यानारे, वडका वडका.
नाही,
एक पण वाडी नाही हो.
वाडे वाड्याचे बायच्या.
सगळ्या वाड्यांच्याच पोरी करता ना तुम्ही.
दिवा दिवा वाटत
खाल्लंय कुठं आणि हाणलंय कुठे फेकायला माहिती आहे का? दिवा स्टेशनला हाणलंय. आणि खाल्लंय कुठे माहिती आहे का? सी एस टीला खाल्लंय आणि फेकायला इथं आलं बघा. बघितला?
स्वच्छ भारत स्वच्छ भारत अभियान.
काही नाही, दिखावा बघते या. बघितला तो काय हो?
ए आता एक स्कूटी आदिती नेईल, आदिती पूजा.
मारा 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 मारा.
डकार डकार बाबाला बघा, सगळे सगळे बोले हे लागत आहे.
मी नाही, मी खरंच मारला नाही, मी खरंच मारला नाही. ए बाई, आईच मारलं, मी खरंच मारला नाही. मी फक्त व्हिडिओ का, माझ्या व्हिडिओ पण आहे, मी खरंच मारला नाही. बिचाऱ्यांनी निष्कारण मार खाली, काही कारण नसताना. आता कळलं ना मारलं किती लागतं ना माझे मारताना तेव्हा.
कानात हेडफोन घालले तो. ए, ए, ए.
मारलाच नाही, मी मारलाच नाही, मी मारलाच नाही. व्हिडिओ मध्ये पण दिसते. बघितला यांची नाटकं बघितली?
अरे मुंबईत राजा.
हे रावल्यान
आम्ही मजा करतो.
बापासला जाऊन विचारा ना काय जात. हो, बापासला जाऊन विचारा काय जात यांचे. आओ सांगा तुमच्या बापाचा काय जातो. जगे हो बोला.
किती वाजलं? किती वाजलं?
काय गरज आहे? किती येरवल्यात बघा. आणि असंच मुस्काटलं तर. आणि इथे रॅम्पॉक चालू आहे बघा.
आता आम्ही दिव्याला आले आणि आता सगळी गाड्या पण बसताना आता आम्ही चाललो घरी.
Bye bye.
Bye bye. Marin. हे बघा, चाललो आम्ही. आता आम्ही चाललो आत्याकडं जेवाला. जेवाला चाललो, जेवाला.
बोल ना.
हे बघा, इकडं पुढं चालले.
कधी? दुपारी.
आम्ही टिबल शीट आहोत. आपण तिकडे गेल्यावरच भेटू आता.
हा.
इकडे बघा काय नाटकात चालले यांची.
जग्या फिरो इकडे.
गाड्या का ना खराब होणार तुम्हीच सांगा आता. अशी नाटकं केल्यावर जास्त जरा माझाले काय उतरवा खाली. काही गरज आहे गाडीची हालात बेकार करताना. बघा, घरी येऊन राईस खा घेतले.
चायनीज.
चायनीज चायनीज.
नजर लागला खाली.
बेवडा बघ.
इकडे बघा, कपडे बिपडे काढून रेडी.
साक्षी इकडे झुमार.
आणि इकडे बघा राकस राकस.
ले बाई खा.
खातोय ते आहे कुठं?
बघा मग. आणि इकडं का
बकासूर.
बघा.
उग्रवान जंगे हो.
बसला बघा कमट्या
बादल.
कमट्या कमट्या.
तर फ्रेंड, आता रात्रीचे वाजले एक, एक वाजले, एक वाजले आणि इथे माझा लॉग इन होते, कारण की आम्ही खूप दमल्या आणि आता चायनीज बिनीज खाला आणि आता आम्ही इथे लॉग इन करता.
दोन साडेपाच.
तर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. काय?
Good good night.
Good night.
Good night.
Like like करा, सबस्क्राईब करा.
Good night.
ते पण ब्लॉग बघला असेल तर टीव्ही बंद करा आता.
आधी ताई हाय.
Bye bye.
<laughs> Vlog बघला असलं टी बंद करा.
Good night.
चला बाय.
Photo.